ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या नमो नमः वचननामाचं प्रकाशन महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज संपन्न झालं. आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मनसे नेते अभिजित पानसे, शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, रिपाईचे भास्कर वाघमारे आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. वचन विकासाचे ठाण्याच्या प्रगतीचे असा शीर्षकाखाली नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या येत्या पाच वर्षात करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा वचननाम्यात संकल्प मांडलाय. जलद, सुखकर आणि सुरक्षित लाईफलाईन अंतर्गत ठाणे मनोरुग्णालयाच्या जागी नवीन ठाणे रेल्वे स्थानकाची उभारणी पूर्ण करणं, ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाची पुनर्बांधणी, कळवा ऐरोली उन्नत रेल्वे मार्गाचं रखडलेलं काम पूर्ण करणं, लोकलच्या फेऱ्या वाढवणं, बारा डब्यांची लोकल पंधरा डब्यांची करण्यासाठी फलाटांची लांबी वाढवणं, सर्व रेल्वे स्थानकं स्मार्ट करण्याचं आश्वासन नरेश म्हस्के यांनी दिलं आहे. लोकसभा क्षेत्रातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबईत एम्स रुग्णालयाच्या धर्तीवर सुसज्ज रुग्णालय उभारणं, मीरा भाईंदर येथे सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारण्याचं वचन नरेश म्हस्के यांनी दिलं आहे. दोन हजार छत्तीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी मतदारसंघ सज्ज असून खारघर येथे चाळीस हजार प्रेक्षक संख्येचं फुटबॉल स्टेडियम उभारणार असून मतदारसंघात क्रीडा व्यासपीठ विद्यापीठ उभारण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही वचननाम्यात नरेश म्हस्के यांनी सांगितलंय.
आजचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये जो आम्ही वचननामा जो प्रकाशित केलेला आहे ही मोदीजींची गॅरंटी आहे. मोदीजींची गॅरंटी, केंद्रामध्ये असलेलं आमचं शासन, मोदीजींची नेतृत्वाखाली असलेलं शासन आणि महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेलं शासन यांच्या मदतीने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये काय कामं करायचे, कशा पद्धतीने लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांची सेवा करायची याचा वचननामा आज मी लोकांसमोर दिलेला आहे.
ज्या वचननाम्यामध्ये तुम्ही जी कामं दाखवलेली आहेत वाचली जातात, यापैकी अनेक कामं राजन विचारे यांनी केल्याचा दावा केला, मग तो खोटा दावा असं म्हणणार?
आयत्या पिठावर रेघोटा मारण्याचं काम आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की जो त्यांनी जो काही जाहीरनामा वचननामा प्रकाशित केलेली आहे, मॅक्झिमम कामं ठाणे महानगरपालिकेने केलेली आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेली आहेत, मीरा भाईंदर महानगरपालिकेमधून केलेली आहेत आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. अहो, काहीतरी कामं श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं पण स्वतःच्या नावावर खपवलेली आहेत. विचारे यांचा जर कामाचा इतिहास पाहिला तर त्यांचा स्वतःचा दहा लाखाचा निधी त्याला जोडायचा आणि महानगरपालिकेचे पन्नास करोड घ्यायचे. महानगरपालिकेचा कार्यक्रम, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट स्वतःच्या नावावर खपवण्याचे काम आतापर्यंत विचारे यांनी केलेले. विचारे फक्त सिद्धेश्वर तलावापुरते मर्यादित असे खासदार होते. त्यांनी मतदारसंघासाठी दिल्लीमधून किती निधी उपलब्ध करून दिला याची यादी त्यांनी दाखवावी. एवढेच काय, चौतीस टक्के ॲबसेंटी त्यांची लोकसभेत होती आणि एकदा तरी असं डोळे वर करून, मान वर करून त्यांनी केलेलं भाषण ठाण्याच्या विकासाकरता तुम्ही दाखवा, त्यांनी ठाण्याच्या विकासाकरता आणलेला निधी दाखवा. केवळ महानगरपालिकेचा निधी वापरायचा, एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागायचं, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट, महानगरपालिकेचे कार्यक्रम, महानगरपालिकेचे विकास प्रकल्प स्वतःच्या नावावर खपवायचे, उद्घाटनाला येऊन मान बाजूला, एकनाथ शिंदेच्या बाजूला मान बाजूला काढून फोटो काढायचे, हा एकमेव उद्योग राजन विचारे यांनी केलेला आहे.
आज अ, सं- अ, आज हेलिकॉप्टर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी हेलिकॉप्टरने आले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे सुरक्षा रक्षकही हेलिकॉप्टरमधून बाहेर आले. यावेळी त्यांच्या हातात भारीभक्कम बॅग दिसल्या होत्या. त्यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घेरलं होतं. मुख्यमंत्री खाऊन खाऊ घेऊन आले तो क्षण अशा आशयाचं ट्विट त्यांनी करत एकच खळबळ उडवून दिली होती. शिवाय त्यांनी निवडणूक आयोगालाही आव्हान दिलं होती. शेवटी आज निवडणूक आयोगानं त्याची दखल घेत या बॅगांची तपासणी केली आहे. संजय राऊत यांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी या बॅगांची तपासणी केली. या तपासणीमध्ये कपडे आणि इतर सामान निघाल्याचं समोर आलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या दोन बॅगा यावेळी तपासण्यात आल्या. नाशिकचे शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर या बॅगा दिसून आल्या होत्या. त्यावेळी शिंदे यांनी राऊत यांच्या आरोपांना उत्तर दिलं नव्हतं. आता बॅगा तपासल्यानंतर शिंदे काय उत्तर देणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण असं ट्विट करत संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना डिवचलं होतं.
शिवाय नाशिकमध्ये रात्रीस खेळ चाले, नुसता पैशांचा पाऊस, दोन तासाच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहत आहेत का, असा प्रश्न राऊत यांनी केला होता. यातून कोणता माल नाशिकला पोहोचला? निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करत आहे. महाराष्ट्रात अधिकृत बॅग वाटप सुरू आहे, असं ट्विट करत राऊत यांनी खळबळ उडवून दिली होती.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यातील घोषित कार्यक्रमानुसार वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात एकूण सहा हजार सहाशे चार मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मतदान केंद्रात छायाचित्र ओळखपत्राशिवाय मोबाईल, इलेक्ट्रॉनिक उपकरण घेऊन मतदान केंद्रात प्रवेश करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रांवर मतदारांना त्यांचा मतदान करण्याचा हक्क अधिक प्रभावीपणे बजावता यावा यासाठी सर्व मतदारांनी त्यांचं मतदान करण्यापूर्वी मतदान केंद्रांमध्ये ओळख पटवण्यासाठी मतदार छायाचित्र ओळखपत्र सादर करणं अपेक्षित आहे. ज्या मतदारांना मतदार छायाचित्र ओळखपत्र सादर करणं शक्य होणार नाही ते त्यांची ओळख पटवण्यासाठी भारत निवडणूक आयोग यांनी निर्देशित केल्याप्रमाणे आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, बँक अथवा टपाल कार्यालयानं दिलेलं छायाचित्र असलेलं पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहनचालक लायसन्स, स्थानिक खाते क्रमांक अर्थात पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक यांनी दिलेलं स्मार्ट कार्ड, भारतीय पारपत्र, केंद्र सरकार, राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेलं छायाचित्र असलेलं सेवा ओळखपत्र, संसद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांनी दिलेलं अधिकृत ओळखपत्र आणि विशिष्ट दिव्यांगत्वाचं ओळखपत्र, सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार आदी दस्तऐवज सादर करतील. वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत सर्व नागरिकांनी मतदान करून आपला राष्ट्रीय हक्क बजवावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. मुंबईत होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व होर्डिंगचे आठ दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट महापालिकेत सादर करण्याचे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी जाहिरात विभागास तात्काळ सर्वेक्षण करण्याचे निर्देशही देण्यात आलेत. मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार, जाहिरात कंपन्यांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात होर्डिंग लावण्यासाठी लहान मोठे असे दोनशे चौऱ्याण्णव स्ट्रक्चरल अर्थात सांगाडे आहेत. या सर्व स्ट्रक्चरलचं नियमितपणे स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं. मात्र आता त्यांच्या मालकांनी, कंपन्यांनी पूर्णपणे नव्याने आठ दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट महापालिकेत सादर करायचे आहे. त्यासाठी सर्व कंपन्यांना नोटिसाही देण्यात आल्यात. स्टॅबिलिटी सर्टिफिकेट सादर न केल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल असंही प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केलंय.
देशाच्या पाचव्या टप्प्यातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या सोमवारी म्हणजेच वीस मे रोजी ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, ठाणे या तीन मतदारसंघात मतदान होणार आहे. जिल्ह्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या मतदानासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा आणि जिल्हा प्रशासनानं आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण केली असून मतदान प्रक्रिया शांततेत आणि निर्भीड वातावरणात पार पाडण्यासाठी ठाणे जिल्हा प्रशासन मतदानासाठी सज्ज आहे. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिणगारे यांनी केले. सोळा मार्च रोजी देशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची कामं युद्धपातळीवर सुरू झाली. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे या काम पाहत आहेत. विधानसभा मतदारसंघ निहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रत्येक मतदारसंघात स्वीपच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली असून निश्चितच याचा परिणाम मतदान वाढीवर होण्यास मदत होणार आहे.